नमस्कार मित्रांनो, मी vishal Pardhi आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे Big Glory Achievers मराठीमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे nafa aani tota. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पर्सेंटेज क्लिअर केलं. जर तुमचं पर्सेंटेज क्लिअर झालं असेल तर पर्सेंटेज ह्या चॅप्टरवर आधारित असलेले 4 ते 5 चॅप्टर तुमचे क्लिअर होतील. त्यापैकी एक चॅप्टर आहे nafa aani tota, बरोबर आहे. आपण फ्रॅक्शन व्हॅल्यू वगैरे सगळं बघितलं आहे, ठीक आहे. आता nafa aani tota समजून घेऊ आपण, ठीक आहे. तर जर तुम्हाला nafa aani tota समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचा दिमाग जो आहे हा एका दुकानदारासारखा वापरावा लागेल. का बरं? कारण की जर तुम्ही दुकानदार समजा स्वतःला, तर तुम्हाला नफा किती झाला आणि तोटा किती झाला हे समजेल. आणि कोणताही दुकानदार कधीही लॉस बघणार नाही, तो नेहमी प्रॉफिट बघेल. तर नफा कधी होते, तोटा कधी होते, नफा काय तोटा काय, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत आपण ह्या चॅप्टरमध्ये समजून घेणार आहोत. बेसिक क्लिअर झालं की मग आपण समोर त्याचे क्वेश्चन बघणार आहोत, बेसिक क्वेश्चन, त्याच्यानंतर आपण ॲडव्हान्स क्वेश्चन काही बघणार आहोत, ठीक आहे. चला तर पहिले आपण ह्या चॅप्टरचे बेसिक गोष्टी जाणून घेऊ, ठीक आहे. बघा, आता सपोज आपण एक दुकानदार आहोत, ठीक आहे, आणि आपण काही सामान कुठून तरी घेऊन आणू, बरोबर आहे. आता ज्या किमतीत आपण तो सामान घेऊन आणलाय त्या किमतीला म्हणतात खरेदी किंमत, म्हणजे कॉस्ट प्राइस. काय? कॉस्ट प्राइस, याला काय म्हणतो आपण? खरेदीची किंमत. गोष्ट समजत आहे? ठीक आहे. आता ज्या किमतीला घेऊन आणलं त्या किमतीत तर विकणार नाही आपण, आपण त्या वस्तूवर काही आपली किंमत छापू जेणे करून आपल्याला काहीतरी प्रॉफिट झाला पाहिजे, बरोबर आहे. तर आपण जी किंमत त्या वस्तूवर लिहितो त्याला म्हणतात मार्क प्राइस. मार्क प्राइस म्हणजे याला म्हणतो आपण मराठीमध्ये छापील किंमत. काय म्हणतो याला आपण? छापील किंमत, ठीक आहे. आता छापील किंमत लिहिल्यानंतर आता प्रत्येकच जो ग्राहक येते तो एकदम असं तर नाही राहत बाबा ज्या किमतीत आपण आणलं त्या किमतीत त्याला विकत आहोत, म्हणजे जे आपण लिहिलेलं किंमत आहे, छापील किंमत ज्याला म्हणतो आपण, त्या किमतीत त्याला म्हटलं नाही की 10 रुपयाची वस्तू आहे तर तो पटकन घेऊन येईल. सगळीच लोक असे नसतात. काय करतात, काही लोक भावताव करतात, बरोबर आहे. तर मग आपण काही त्यांना डिस्काउंट देतो आणि मग त्या किमतीत विकतो. तर ज्या किमतीत आपण त्यांना विकतो काही डिस्काउंट देऊन किंवा त्याच ज्या छापील किंमत आहे त्याच किमतीत देऊन, त्याला म्हणतो आपण सेलिंग प्राइस, बरोबर. सेलिंग प्राइस याला म्हणतो आपण विक्रीची किंमत. काय म्हणतो याला? विक्रीची किंमत. या तीन गोष्टी समजल्या तुम्हाला. एक असते खरेदी किंमत, ज्या किमतीत घेऊन जातलं, स्टिकर ज्या किमतीत चिपकवलं आपण, ज्या किमतीचं चिपकवलं त्याला म्हणतात छापील किंमत, आणि डिस्काउंट देऊन किंवा त्याच स्टिकरच्या किंमतीवर विकलं आपण त्याला म्हणतो आपण विक्रीची किंमत. गोष्ट समजत आहे? आता बघा, आपण एक्झाम्पल इथे लिहू आणि मग समजून घेऊ. पहिले तुम्ही समजून घ्या खरेदी किंमत आणि विक्री किंमत, मग नंतर आपण छापील किमतीकडे वळू, ठीक आहे. आता बघा, एखाद्या गोष्टीत नफा झाला काय झाला? नफा झाला, म्हणजेच प्रॉफिट झाला. काय म्हणतो आपण त्याला? प्रॉफिट झाला. हे कधी कळेल बघा, एक सिंपल गोष्ट आहे. एक वस्तू आहे जिची किंमत आहे 100 रुपये. आता छापील किंमत नाही पकडत आहे आपण, डायरेक्ट खरेदी किंमत आणि विक्री किमतीची गोष्ट सांगत आहे. आणि 100 रुपयाची वस्तू तुम्ही 120 रुपयाला विकली. काय झालं? 100 रुपयात आणलेली जे गोष्ट आहे ते 120 रुपयाला विकली. तिथं काय झालं? खरेदी किमतीपेक्षा जास्त किमतीला वस्तू गेली. म्हणजे इथं आपल्याला काय झाला? नफा झाला. किती रुपये झाला? 20 रुपयाचा. त्यासाठी आपण काय केलं? विक्री किमतीतून खरेदी किंमत मायनस केली. म्हणजे जर तुम्हाला नफा काढायचा असेल तर काय होईल? SP minus काय होईल? CP. गोष्ट समजत आहे? पण इथंच जर तोटा काढायचा असेल, काय काढायचं असेल? तोटा, ज्याला काय म्हणतो आपण? लॉस. ठीक आहे. आता 100 रुपयाचीच वस्तू आणली, पण आता ती विकतो आपण 80 रुपयाला. काय झालं? आपण 100 रुपयाची वस्तू आणली आणि विकली किती? 80 रुपयाला. इथे काय झालं? इथे झालं लॉस. किती रुपयाचा? 20 रुपयाचा. कधी लॉस होते? ज्या किमतीत आपण ते वस्तू आणली, खरेदी किमतीपेक्षा कमी किमतीत जर विकत असेल तर लॉस झाला. म्हणजे इथे जर तोटा काढायचा आहे तर आपल्याला काय करावं लागेल? Cost price minus selling price. गोष्ट समजत आहे तुम्हाला? खरेदी किंमत मायनस विक्रीची किंमत. ठीक आहे. आता हे तर झालं नफा आणि तोटा. आता जर तुम्हाला शेकडेवारी पर्सेंटेजमध्ये प्रॉफिट किंवा लॉस जर काढायचा आहे तर काय करतो आपण? प्रॉफिट मिळाला किंवा जो लॉस मिळाला तो वर लिहितो आपलं, आणि खाली काय असते? खरेदी किंमत गुणिला काय पर्सेंटेज काढायचे आहेत म्हणून गुणिला 100. गोष्ट समजत आहे? ओके. त्याच्यानंतर हे आता झाला बेसिक गोष्टी. आता एक महत्वाचा एक सूत्र जो तुम्हाला नेहमी लक्षात पाहिजे. ठीक आहे. आता बघा काय असते. आता समजा हे एक वस्तू आहे, पहिले इथं थोडासा याला क्लिअर करतो. ठीक आहे. हे 100 रुपयाचीच वस्तू आहे, ह्या गोष्टी इथं क्लिअर करतो. ठीक आहे, समजण्यासाठी. आता समजून घ्या काय होत आहे. एक 100 रुपयाची वस्तू आणली मित्रांनो. ठीक आहे. आता त्याच्यावर मी स्टिकर लिहिला 120 रुपयाचा, बरोबर आहे. पण मी विकत आहे ती 110 रुपयाला, बरोबर आहे. आता जर आपल्याला ही जी आहे विक्री किंमत मिळवायची असेल, विक्री किंमत मिळवायची असेल तर काय करावं लागेल बघा. तर इथं काय होतं बघा, हे जे विक्रीची किंमत आहे जर काढायची असेल आपल्याला तर SP बरोबर काय होईल? CP into 100 plus profit upon 100. गोष्ट समजत आहे? मार्क प्राइस वरून जर हे काढायचं आहे सेलिंग प्राइस छापील किमतीवरून तर काय होईल? मार्क प्राइस जे आहे इंटू 100 वर आपण किती डिस्काउंट दिलं ते मायनस करावं लागतील, भागीला किती होईल?
100. गोष्ट समजत आहे? म्हणजे बघा, दोन्हीसाठी सेलिंग प्राइस सारखी आहे, 110, याच्यासाठी 110, याच्यासाठी 110, बरोबर आहे. म्हणून इथून एक इक्वेशन निघत आहे. बघा काय होत आहे, CP into 100 plus profit upon 100 बरोबर MP into 100 minus discount upon 100, बरोबर आहे. 100ला 100 खतम झाले, बरोबर आहे. तर इथून इक्वेशन काय बनेल, CP upon MP बरोबर 100 मायनस डिस्काउंट अपॉन 100 प्लस प्रॉफिट. ठीक आहे. तर हा जो फॉर्म्युला आहे, हा जो आता मी तुम्हाला सांगितला, हा वाला फॉर्म्युला, हा फॉर्म्युला प्रूव्ह करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करून दिल्या मी तुम्हाला. आणि हा खूप महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. ज्यावेळेस एक छापील किंमत दिलेली आहे आणि आपल्याला खरेदी किंमत विचारली किंवा खरेदी किंमत दिलेली आहे, आपल्याला छापील किंमत विचारली, तर हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे त्यासाठी. ठीक आहे, हा वाला फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. काय कोणकोणत्या गोष्टी समजून घेतल्या आपण इथून बघा. एक असते खरेदीची किंमत, एक असते छापील किंमत, एक असते विक्री किंमत, बरोबर आहे. नफा काय असते की आपण विक्री किंमतीतून खरेदी किंमत मायनस केली तर नफा मिळते. तोटा काय असते, ज्यावेळेस आपण ज्या खरेदीची किंमत आहे तिथून विक्री किंमत मायनस केली तर तोटा होते. त्याच्यानंतर profit and loss पर्सेंटेजमध्ये काय असते, जे ऍक्च्युअल profit and loss झाले अपॉन खरेदीची किंमत गुणिला 100. आणि एक दुसरा इक्वेशन महत्वाचा कोणता आहे बघा, की खरेदीची किंमत अपॉन छापील किंमत बरोबर 100 मायनस डिस्काउंट अपॉन 100 प्लस प्रॉफिट. गोष्ट समजली? हे तर झाला बेसिक गोष्टी. आता म्हणजे फॉर्म्युला वाईज आता आणखी काही गोष्टी जाणून घेऊया आपण. आता काही महत्वाच्या गोष्टी जाणून घेऊ. काय सपोज आता जसं पर्सेंटेज मध्ये दिलंय, जसं आता पर्सेंटेज मध्ये दिलंय की 20% प्रॉफिट झालं. काय झालं? प्रॉफिट. आता 20% म्हणजे काय असते, 1/5. ठीक आहे, 1/5 म्हणजे 5 ही पूर्ण आहे रक्कम आणि त्याच्यावर 1 प्रॉफिट झालं, म्हणजे ते वस्तू आता कितीला गेली आहे, एक प्रॉफिट होऊन 5 वर 1 प्रॉफिट म्हणजे किती, 6. गोष्ट समजत आहे? तसंच जर 25% लॉस झालं म्हटलं मी, तर 25% म्हणजे काय असतं, 1/4, म्हणजे 4वर 1 लॉस झालं म्हणजे ती वस्तू कितीला गेली, 3. गोष्ट समजत आहे? जसं मी म्हटलं तुम्हाला की 33.33% काय झालंय, लॉस झालाय, म्हणजे 1/3 33.33 म्हणजे 1/3, म्हणजे 3 वर काय झालं, एक लॉस झाला, म्हणजे ती वस्तू कितीला गेली आहे, 2ला गेली आहे. गोष्ट समजत आहे? तर फ्रॅक्शन व्हॅल्यूचा हा एक फायदा होतो. याच्यासाठीच मी अगोदर तुम्हाला फ्रॅक्शन व्हॅल्यू क्लिअर केलेले आहे पर्सेंटेजमध्ये. ठीक आहे, आता ह्या झाल्या बेसिक गोष्टी ज्या आपल्याला जाणून घेणे खूप महत्वाचे होते, कारण की हे जर आपल्याला माहित नसेल तर आपण उदाहरणं सोडवू शकणार नाही. ठीक आहे, तर बेसिक गोष्टी क्लिअर केल्या, आता आपण उदाहरणाकडे वळू. ठीक आहे, तर पहिल्या उदाहरणाकडे वळत आहे मी. पहिला उदाहरण काय म्हणत आहे की 900 रुपयाची वस्तू जर 1150 रुपयाला विकली तर किती रुपये नफा झाला. चला, 900 रुपयाची वस्तू आपण 1150 रुपयाला विकली. ठीक आहे, तर फक्त रुपयामध्ये नफा विचारत आहे, तर किती होईल, ते 200 आणि ते 50 म्हणजे 250 रुपये काय होईल, प्रॉफिट होईल. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, 5 रुपये 50 पैशाची एक वस्तू 4 रुपये 25 पैशाला विकली तर तोटा किती रुपये झाला. तर किती झाला, इथून 25 पैसे आणि इथून 1 रुपये, बरोबर आहे. म्हणजे 1 रुपया आणि 25 पैसे काय झाला, पैसे त्याला काय झाला, लॉस झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, 4 रुपयाला एक याप्रमाणे एक डझन वस्तू खरेदी केल्यावर, एक डझन म्हणजे एक डझन, एक डझन मध्ये काय असतात, 12 वस्तू असतात. ठीक आहे, 12 वस्तू कोणत्याही. ठीक आहे, ओके. तर 4 रुपयाला एक अशा किती घेतल्या आपण, 12, तर 12 चौकी किती झाले, 48. ठीक आहे, हे झाली आपली खरेदीची किंमत म्हणजे कॉस्ट प्राइस. ठीक आहे, आणि सर्व वस्तू आपण विकल्या म्हणजे सेलिंग प्राइस. सेलिंग प्राइस किती आहे, 60 रुपये. तर आपल्याला किती रुपये नफा किंवा तोटा झाला. तर बघा, खरेदीपेक्षा विक्रीची जी किंमत आहे ते जास्त आहे, म्हणजे इथं प्रॉफिट झालाय, इथं प्रॉफिट झालाय, किती रुपये झालाय, 12 रुपये काय झालाय, प्रॉफिट झालाय. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, 5 रुपयाला एक याप्रमाणे एक डझन वस्तू खरेदी केल्या म्हणजे 5 रुपयाला एक म्हणजे 5 गुणिला 12 म्हणजे 12 पंचे किती झाले, 60 रुपये. हे झाली खरेदीची किंमत. ठीक आहे, आता विक्रीची किंमत किती आहे ते बघून घेऊ. त्यामधील 2 वस्तू फुटल्या व उर्वरित वस्तू 70 रुपयाला विकल्या तर नफा किंवा तोटा किती झाला. ठीक आहे, तर आपण त्या उरलेल्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ते 70 रुपयाला विकल्या. आता इथं थोडंसं कन्फ्युजन होईल तुम्हाला, तुम्ही विचार कराल की यार 2 वस्तू फुटल्या मग त्यांची प्राइस मायनस करून टाकू, असं नाही. आपण टोटल वस्तू किती घेतल्या आणि जो मधात एखाद्या वस्तू फुटल्या किंवा काही झाल्या असतील पण त्या सगळ्या इन्क्लूड करून त्या आपण किती मध्ये विकल्या त्याच्यावर प्रॉफिट आणि लॉस डिपेंड असतो. ठीक आहे, जरी बघा, जर एक वस्तू फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगते, एक वस्तू आहे 10 रुपयाची, अशा 3 वस्तू आणल्या मी, ते 30 रुपयाच्या होतील, बरोबर आहे. आणि 2 वस्तू खराब झाल्या, पण एकच जे वस्तू आहे ते 50 रुपयाला विकली, तर इथं ओव्हरऑल मला प्रॉफिट किती झाला? त्या सगळ्या वस्तूवर 20 रुपयाचा प्रॉफिट झाला ना. जरी 2 खराब झाल्या असतील मला काय करायचं, पण जेवढ्या आणल्या आणि जेवढं विकलं मी तो पकडला जातो. ठीक आहे, म्हणून इथं हा विचार करायचा नाही की 2 वस्तू खराब झाल्या किंवा फुटल्या तर त्या 2 वस्तूंची प्राइस मायनस करायची, असं विचार करायचा नाही. ठीक आहे, त्याच्याने उदाहरण चुकेल तुमचं. ठीक आहे, ओव्हरऑल आपण सगळं मिळून त्या सगळ्या वस्तू आपण 60 रुपयात खरेदी केल्या आणि ओव्हरऑल त्या सगळ्या 2 फुटले जरी असतील तरी ते ओव्हरऑल आपण विकल्या 70 मध्ये, तिथं काय होतं आपल्याला प्रॉफिट होत आहे किती रुपयाच्या, 10 रुपयाचा काय झालं प्रॉफिट झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एक वस्तू 1.25 रुपयाला एक याप्रमाणे 100 वस्तू खरेदी केल्या, म्हणजे 1.25 रुपयाची एक वस्तू, अशा 100 वस्तू खरेदी केल्या म्हणजे 125 रुपयाच्या सगळ्या वस्तू झाल्या व प्रत्येक वस्तू 1.1 2 रुपयाला विकली, म्हणजे 1.5 रुपयाला एक वस्तू विकली, अशा 100 वस्तू विकल्या आपण, तर कितीला गेले असतील 150 रुपयाला. तर बघा हे आहे CP, हे आहे SP, बरोबर आहे. 125 रुपयाला विकत घेतल्या, 150 रुपयाला विकल्या, म्हणजे प्रॉफिट किती झालं, प्रॉफिट झालं 25 रुपयाचा, 25 रुपयाचा आपल्याला नफा झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळू आपण. काय म्हणत आहे, 600 रुपयाची वस्तू 1000 रुपयाला विकली तर शेकडा नफा किती, म्हणजे हे झाली तुमची CP, हे झाले एक SP. ठीक आहे, 600 रुपयाला घेतली आपण, 1000 रुपयाला विकली. ठीक आहे, प्रॉफिट किती दिसत आहे बघा, इथून इथपर्यंत गेलं तर 400 रुपयाचा प्रॉफिट दिसत आहे. 400 रुपयाचा प्रॉफिट झाला कशावर, खरेदी किमतीवर किती आहे 600. ठीक आहे, इथून जर भाग तोडलं तर इथं 2चा भाग तुटेल आणि इथं 3चा भाग तुटेल, बरोबर आहे. म्हणजे 2/3 आणि 2/3 ची जे फ्रॅक्शन व्हॅल्यू असते ती किती असते, हे फ्रॅक्शन व्हॅल्यू आहे 66.66%, बरोबर आहे. म्हणजे 66.66% काय झाला, प्रॉफिट झाला. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण की 800 रुपयाची वस्तू 600 रुपयाला विकली तर शेकडा तोटा काढा. म्हणजे बघा आता 800 रुपयाची एक वस्तू आहे, 600 रुपयाला विकली आपण, काय झालं मायनस 200 रुपये लॉस, बरोबर आहे. 200 रुपयाचा लॉस झाला, कितीवर झाला, 800 वर झाला, बरोबर आहे. म्हणजे 200 एक 200, 200 चौके 800, बरोबर आहे. म्हणजे 1/4 आणि 1/4 म्हणजेच काय असते हे पर्सेंटेज म्हणजे 25%, म्हणजे 25% काय झालं, लॉस झाला त्या व्यक्तीला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किमतीचे गुणोत्तर आहे 20 ला 23, म्हणजे खरेदी किंमत आणि विक्रीची किंमत यांचा जो रेशो आहे हा किती आहे? 20 ला 23 आहे. चला ठीक आहे, म्हणजे 20 रुपयाला घेऊन 23 ला विकली ते वस्तू, म्हणजे प्रॉफिट झाला इथं 3, बरोबर आहे. 3चा प्रॉफिट झाला कितीवर? 20 वर. पर्सेंटेजमध्ये काढायचे म्हणून गुणीला 100. ठीक आहे, म्हणजे 20 पंचे 100 आणि 3 पंचे 15% काय झालं त्याला प्रॉफिट झाला. ठीक आहे, किंवा एक गोष्ट अशी करू शकता बघा, 3/20 आहे. ठीक आहे, तुम्हाला 1/20 ची फ्रॅक्शन व्हॅल्यू माहित आहे का किती असते? 5%. ठीक आहे, आता इथं किती झाले त्याच्या 3 पट म्हणून गुणीला 3 करून टाका, म्हणजे 3 पंचे किती होतात? 15% प्रॉफिट. ठीक आहे, तर असंही करू शकतो किंवा असंही जाऊ शकतो आपण, दोन्ही पद्धतीने आपण आन्सर काढू शकतो. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एका वस्तूची खरेदी व विक्री किमतीचे गुणोत्तर आहे 6:5, तर शेकडा तोटा किती? ठीक आहे, आता CP आणि SP. ठीक आहे, तर 6ला घेतली वस्तू आणि 5ला विकली, इथं काय होतं? 1 रुपयाचा लॉस, एक लॉस झाला कितीवर? 6वर, आणि 1/6 म्हणजेच काय असते? फ्रॅक्शन व्हॅल्यू सांगितली आहे मी 16.66 ची हे फ्रॅक्शन व्हॅल्यू आहे किती? 1/6, म्हणजे 16.66% काय झालं त्याला लॉस झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या 8/7 पट आहे, तर शेकडा नफा किती? बघा, विक्री किंमत म्हणत आहे म्हणजे SP, हे काय आहे? CPच्या खरेदी किमतीच्या किती आहे? 8/7 पट आहे. ठीक आहे, म्हणजे SP upon जर CPचा जर रेशो बघितला आपण तर किती होईल? 8/7, बरोबर आहे. म्हणजे 7ची एक वस्तू घेतली आपण, ते विकत आहोत कितीला? 8ला, म्हणजे प्रॉफिट झाला कितीचा? 1चा. 1चा प्रॉफिट झाला कितीवर? 7वर, आणि 1/7 पॉईंट मध्ये किती होतील? 14.28%. सगळं सांगितलं आहे याच्या पर्सेंटेज मध्ये आपण या सगळ्या व्हॅल्यू बघितले. ठीक आहे, आणि त्याचा फायदा किती होता तेही बघा तुम्ही, किती स्पीडने आपण पर्सेंटेज मध्ये त्याला कन्वर्ट करतो जे आपल्याला फ्रॅक्शन व्हॅल्यू भेटत आहे. ठीक आहे, तर 1/7 म्हणजे किती होईल? 14.28% काय झालं त्याला प्रॉफिट झाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणताय, एका वस्तूची खरेदी किंमत विक्री किमतीच्या 75% आहे. चला 75%, 75% म्हणजे किती होतात? 3/4 होतात. ठीक आहे, आता इथं दोन गोष्टी आहेत, एक खरेदीची किंमत, एक विक्रीची किंमत. तर काय म्हणताय, एका वस्तूची खरेदी किंमत ही कोणाच्या विक्री किमतीची आहे 75%, म्हणजे जर विक्री किंमत 4 आहे तर हे किती आहे? 3 आहे, बरोबर आहे. म्हणजे प्रॉफिट किती होत आहे बघा, प्रॉफिट होत आहे 1 होत आहे, म्हणजे 1 किती होत आहे खरेदी किंमतीवर, खरेदी किंमत किती आहे 3, आणि 1/3 म्हणजेच किती असतात 33.33% काय झालं प्रॉफिट झालं. प्रॉफिट झालं किती? 33.33%. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण.
एक वस्तू 5000 रुपयाला विकल्यास 20% नफा होतो. जर तीच वस्तू 4500 रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? 5000 रुपयाला विकत आहोत आपण एखादी वस्तू तर 20% आपल्याला काय झाला, नफा झाला, म्हणजे 120 ला ती वस्तू गेली, बरोबर आहे, 120 टक्क्याला. तर तीच जर वस्तू आपण 4500 रुपयाला विकली तर काय होईल एवढं काढायचं, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काढायची. बघा 2 शून्याला 2 शून्य खतम, इथं भाग किती मध्ये तुटत आहे, इथं भाग तोडला आपण तर 10 मध्ये भाग तुटत आहे आणि इथं 9 मध्ये, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा शून्याला हे शून्य खतम, म्हणजे 12 गुणिला 9, 12 9 के 108, बरोबर आहे. म्हणजे 100 पेक्षा जास्त म्हणजे प्रॉफिट झालं. इथून 100 मायनस करून टाकू, म्हणजे किती प्रॉफिट निघालं, प्लस 8% काय झालं आपल्याला प्रॉफिट झालं. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. काय म्हणते, एका व्यक्तीने जेवढ्या किमतीला 24 पेन खरेदी केले, म्हणजे 24 पेनची खरेदी किंमत म्हणजे सीपी, तेवढ्याच किमतीला 30 पेन विकले, म्हणजे हे 30 गुणिला SP, बरोबर, या दोघांची प्राइस सारखी आहे. तर त्याला शेकडा तोटा किती झाला? तर बघा साइन 24 आणि 6 पंचे किती झाले 30, म्हणजेच खरेदी किंमत अपॉन विक्री किंमत बरोबर किती होईल आता 5/4, म्हणजे 5ची घेतलेली वस्तू आपण कितीला विकली, 4ला विकली, म्हणजे एक तोटा झाला आपल्याला, एक तोटा झाला कितीवर झाला 5वर, म्हणजे आणि 1/5 म्हणजे किती 20%, 20% काय झालं लॉस झाला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. एक पुस्तक 15% नफ्याने विकली, परंतु 20 रुपये जास्त घेतले असते तर 19% नफा झाला असता, तर पुस्तकाची खरेदी किंमत किती? म्हणजे एक पुस्तक आहे 15% प्रॉफिटने विकत आहोत, पण 20 रुपये एक्स्ट्रा घेतले असते तर प्रॉफिट किती झाला असता 19%. म्हणजे इकडे आपण पर्सेंटेज किती वाढवतो इथपासून इथपर्यंत 4%, बरोबर आहे, 4%, 4% आपण वाढवले तर इकडे आपल्याला जो प्रॉफिट होत आहे, ठीक आहे, तो प्रॉफिट किती झाला 20 रुपयाचा, बरोबर. याचा अर्थ हे जे 4% आहेत हे 20 रुपयाच्या बरोबर आहे, म्हणजे 4% हे कोणाच्या बरोबर आहे 20 रुपयाच्या. तर वस्तूची खरेदी किंमत कधीही 100% असते, बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं. कोणत्याही वस्तूची जी खरेदी किंमत असते ते नेहमी 100% असते, ती कधीच बदलत नाही. छापील किंमत किंवा विक्रीची किंमत ही बदलत राहते.
पण ही जी खरेदी किंमत आहे ही कधीच बदलत नाही. ठीक आहे, तर इथं जर भाग तोडला आपण तर किती मध्ये तुटन, 5 चौके 20 आणि 5 गुणिले 100 म्हणजे x बरोबर किती येईल, 500 रुपये. म्हणजे त्या वस्तूची जी खरेदी किंमत आहे ती किती आहे, 500 रुपये आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊ आपण. त्यानंतरचा क्वेश्चन आहे मित्रांनो की 570 रुपयाची वस्तू 30% नफ्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती. ठीक आहे, ओके. तर बघा 30% म्हणजे किती असतात, 3/10, बरोबर. आता हे 570 रुपये ची जे वस्तू आहे म्हणजे ती तिची खरेदी किंमत झाली, म्हणजे 570 हे कोणाच्या बरोबर आहे, 10च्या. तर आपण 3 प्रॉफिटने ही घेत आहोत, म्हणजे 10 वर 3 प्रॉफिट म्हणजे कितीला चालली ते 13ला वस्तू चालली. तर 13 बरोबर किती माहित नाही म्हणून सध्या x पकडला. तर शून्याला शून्य खतम झाला, म्हणजे x बरोबर किती येईल, 13 साती 13 साती 91चा 1, हातचे आले 9, 13 पंचे 5, 65 आणि 9 किती होईल, 74, बरोबर आहे. म्हणजे त्या वस्तूची जी विक्री किंमत होईल किती येईल, 741 रुपये. ठीक आहे, 741 रुपये. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे की 5400 रुपयाची वस्तू 25% तोट्याने विकली तर वस्तूची विक्री किंमत किती. आता बघा सेम 25% म्हणजे किती होतात, 1/4, म्हणजे 4ची वस्तू आपण 1 तोट्याने विकत आहोत म्हणजे 3ला जात आहे ती, म्हणजे 4 हे कोणाच्या बरोबर आहे, 5400च्या बरोबर आहे. तर 3 जी विक्री किंमत आहे ते कोणाच्या बरोबर, एक्सच्या बरोबर. इथं भाग तोडलं, 4 1 4, ठीक आहे, उरला 1, 4 3 12, बरोबर आहे, 4 3 12, उरले 2, 4 5 20, बरोबर आहे, त्याच्यावर 1 0, म्हणजे किती होईल, 3 गुणिला 1350. ठीक आहे, म्हणजे इथं आला 0, त्याच्यानंतर 3 5 15 5, हातचा 1, 9 आणि 1 10 0, त्याच्यानंतर 3 आणि 1 4, म्हणजे 4050 रुपयाला ती वस्तू जाईल. कितीला, 4050 रुपयाला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे की 15 वस्तूंची विक्री किंमत म्हणजे 15 वस्तू यांची सेलिंग प्राइस व 20 वस्तूंची खरेदी किंमत सारखीच आहे, म्हणजे 20 हे कोणाच्या बरोबर आहे, 20 वस्तूंच्या खरेदी किमतीच्या बरोबर. ठीक आहे, तर शेकडा नफा किंवा तोटा किती. ठीक आहे, तर 3 5 15 आणि 4 5 20. ठीक आहे, ओके. म्हणजेच जर आपण पकडलं CP upon SP तर किती होईल बघा, हा इकडे येत आहे तर हा इकडे चालला जाईल, बरोबर आहे, ओके. म्हणजेच किती होईल, 3/4. गोष्ट समजत आहे.
म्हणजे 3 रुपयाची वस्तू आपण 4 रुपयाला विकत आहोत, म्हणजे एक प्रॉफिट झाला, बरोबर आहे. एक प्रॉफिट झाला कितीवर? खरेदी किमतीवर. खरेदी किंमत किती आहे? 3, म्हणजे 1/3 प्रॉफिट झाला, म्हणजेच किती झाला? 33.33% काय झाला? प्रॉफिट झाला. ठीक आहे, किती झाला? 33.33%. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. त्यानंतरचा क्वेश्चन आहे मित्रांनो की एक वस्तू 5200 रुपयांना विकल्यामुळे 35% तोटा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? चला ठीक आहे, एक वस्तू आपण 5200 रुपयाला विकली तर आपल्याला लॉस झाला 35%, म्हणजे 65%ला ती वस्तू गेली. आणि वस्तूची खरेदी किंमत किती असते म्हटलं मी नेहमी 100%, तर 100% बरोबर किती? एक्स. ठीक आहे, इथं भाग तुटला 13 पंचे 65 ते, बरोबर आहे, 13 पंचे 65, आणि इकडे जर भाग तोडलं तर ते 39 आणि 13 चौके 52, बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यात 400. त्याच्यानंतर पुन्हा भाग तोडला आपण तर इथं 80 मध्ये भाग तुटत आहे, बरोबर आहे. म्हणजे एक्स बरोबर किती येईल? 100 गुणिला 80 म्हणजे किती येईल? 8000, बरोबर आहे. म्हणजे त्या वस्तूची जी वस्तूची खरेदी किंमत आहे ती किती आहे? 8000 रुपये आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणताय, ए ने एक वस्तू बी ला 20% नफ्याने विकली. कोणे? ए ने एक वस्तू कोणाला? बी ला विकली, किती? 20% प्रॉफिट. बी ने सी ला ती, बी ने काय झालं, सी ला ती वस्तू 30% विकली, तर त्याला 67 रुपये जास्त मिळाले, तर वस्तूची मूळ किंमत किती? म्हणजे काय होतं इथून बघा, हा जो बी आहे ह्या सी ला किती टक्के जास्त प्रॉफिटने विकत आहे? 10%. आणि हे रुपयामध्ये किती आहे? 67, म्हणजे 10% म्हणजे 67, तर वस्तूची खरेदी किंमत किती असते नेहमी? 100% बरोबर किती? ठीक आहे, तर शून्याला शून्य खतम, म्हणजे 67 गुणिला 10 म्हणजे किती येईल? 670 रुपये त्या वस्तूची खरेदी किंमत होईल. ठीक आहे, किंवा मूळ किंमत. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू आपण. काय म्हणत आहे, सीताने एक वस्तू 4000 रुपयांना खरेदी केली, तिने रमेशला 30% नफ्याने विकली व रमेशने गणेशला 40% तोट्याने विकली, तर गणेशला ती वस्तू किती रुपयांना मिळाली? ठीक आहे, इथं सक्सेसिव्ह केस लावू शकतो आपण. बघा काय झालं, सीताने एक वस्तू खरेदी केली आणि ते रमेशला विकली, किती टक्के प्रॉफिटने? 30%. 30% म्हणजे किती होतात? 3/10, म्हणजे 10ची वस्तू होती तिच्याजवळ, 3 प्रॉफिटने विकली म्हणजे 13ला गेली. गोष्ट समजत आहे. आता रमेशने काय केलं, तीच वस्तू गणेशला विकली, किती? 40% लॉसने. आता 40% म्हणजे किती असतात? 2/5, म्हणजे 5ची वस्तू आहे त्याच्यावर 2 लॉस झाला म्हणजे ते 3ला गेली वस्तू. गोष्ट समजत आहे. म्हणजे हे होती 5 गुणिला 10 म्हणजे 50ची वस्तू, ते 13 3 39ला गेली. गोष्ट समजत आहे.
आता बघा, हे झाली खरेदीची किंमत अगोदरची आणि हे झाली विक्रीची किंमत. म्हणजेच 50 हे कोणाच्या बरोबर आहे? 4000च्या. तर 39 बरोबर किती? बस एवढंच काढायचं आहे. ठीक आहे. तर शून्याला शून्य खतम झाले. त्याच्यानंतर 5 एका 5, 5 8 किती झाले? 40, त्याच्यावर एक शून्य, म्हणजे 39 गुणीला किती करायचे आहेत? 80, बरोबर आहे. इकडे शून्य येईल. त्याच्यानंतर 8 9 72 2, हातचे आले 7, त्याच्यानंतर 8 3 24, 24, 24 बरोबर आहे. आणि 24 आणि 7 किती होतील? 31, बरोबर आहे. म्हणजे 3120 रुपयाला ती वस्तू मिळाली कोणाला? गणेशला. ठीक आहे, 3120 रुपयाला. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोट्याचे बेसिक कॉन्सेप्ट जाणून घेतले आहे. नफा काय असते, तोटा काय असते, खरेदी किंमत काय, विक्री किंमत काय, छापील किंमत काय, हे सगळे कॉन्सेप्ट समजून घेतले. फ्रॅक्शनच्या मदतीने आपण त्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, बरोबर आहे. आणि त्याच्यावरचे काही बेसिक उदाहरणं आणि चांगले उदाहरणंही आपण बघितले आहेत. ठीक आहे, इथं आपण आपला बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केला आहे. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यापेक्षा आणखी चांगले चांगले उदाहरणं जे ॲडव्हान्स क्वेश्चन्स आहेत ते घेणार आहोत. जर तुम्हाला परीक्षेबद्दल काही नोटिफिकेशन, काही अपडेट्स पाहिजे असतील, माझे जे व्हिडिओज बनवतो मी त्याचे जर PDF पाहिजे असतील तर तुम्ही जो माझा व्हॉट्सअपचा चॅनल आहे किंवा जो माझा टेलिग्रामचा जो चॅनल आहे त्याला तुम्ही फॉलो करून ठेवू शकता. तसंच मी एक पेज बनवलं आहे फेसबुकचा, त्यालाही तुम्ही फॉलो करून ठेवू शकता, जेणेकरून येणाऱ्या अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटतील. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.